आज आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून या ठिकाणी स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल वाचलं. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट ही आता या तारखेपासून देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभाव 100% येणार प्रचंड तेजी. सध्या जर बघायला गेलं तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ हे आता या तारखेपासून देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात 100% येणार प्रचंड तेजी. पण अशी कोणती ती तारीख की ज्या तारखेपासून आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात येणार या ठिकाणी प्रचंड तेजी आणि या तेजीमध्ये अखेर मग कांद्याचा बाजारभाव 5000 होण्यासाठी आणखीन आपल्याला किती वाट या ठिकाणी पाहावी लागणार? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटतंय आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्याला आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओ लाईक करून जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण व्हिडिओ लाईक करता, शेअर करतात, परंतु चॅनल सबस्क्राईब करायचं का बरं विसरतात? अशा परिस्थितीत आपल्या सर्वांना हात जोडून एकच कळकळीची विनंती करतो की शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी फार मेहनतीने व्हिडिओ तयार करून मी या ठिकाणी पोहोचवत असतो आपल्यापर्यंत आणि याच्यामुळे माझी मेहनत बघून आपण सर्वांनी या ठिकाणी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायलाच हवं, कारण याच्यामुळे नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी आम्हाला या ठिकाणी प्रोत्साहन मिळत असते. आणि जर आपण चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल केलं तर याच्यामुळे आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांनो सातत्यानं नवनवीन व्हिडिओज वेळेवरती या ठिकाणी मिळत राहतात सतत. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की आता या तारखेपासून देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात 100% येणार आता प्रचंड तेजी. पण अशी ती तारीख कोणती की ज्या तारखेपासून आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात 100% येणार प्रचंड तेजी आणि या प्रचंड तेजीमध्ये अखेर कांद्याचा बाजारभाव 5000च्या विक्रमी स्तरापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला किती वाट पाहावी लागेल? चला तर या सर्व प्रश्नांची आता जाणून घेऊ सविस्तर आणि अचूक उत्तरे.
जर आपण सर्वांनी सध्या बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव 1500 रुपये प्रति क्विंटलपासून 2000 रुपये प्रति क्विंटलच्या आसपास दिसत आहे. मागणी आणि पुरवठ्याच्या स्थितीचा विचार केला तर सध्या मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये संतुलन आहे आणि याच्यामुळे कांद्याच्या बाजारभावामध्ये सध्या तरी प्रचंड तेजी दिसत नाही. पण तुम्हाला आज एक अशी तारीख सांगणार आहे की ज्या तारखेपासून देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात प्रचंड तेजी येणार आहे. तर लक्षात घ्या मित्रांनो, ही तारीख आहे ऑगस्टची 1 तारीख. मग 1 ऑगस्टपासून देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात का बरं या ठिकाणी प्रचंड तेजी येणार आणि ही जी तेजी आहे ही तेजी कांद्याचा बाजारभावाला कधीपर्यंत 5000च्या लेवलपर्यंत घेऊन जाऊ शकते? चला या प्रश्नाचं जाणून घेऊयात सविस्तर वाचूक उत्तर. तर बघा मित्रांनो, 15 जुलैनंतर बांगलादेशची जी ओपन झालेली बॉर्डर आहे तिथून कांदा खरेदी बांगलादेश सुरू करू शकतं. यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे 15 जुलैच्या आसपास बांगलादेश सरकार बांगलादेशमधील व्यापाऱ्यांना परवाने देणार आहे आणि बांगलादेशच्या व्यापाऱ्यांना एकदा परवाने मिळाले की बांगलादेशचे व्यापारी मग या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात भारतातून कांद्याची खरेदी करतील, कारण बांगलादेशमध्ये कांदा अजिबात शिल्लक नाही. आणि लक्षात घ्या, याच्यामुळे आपल्याला 15 जुलैनंतर मागणी आणि पुरवठ्यामध्ये गॅप निर्माण व्हायला सुरुवात होताना दिसेल. दुसरीकडे मोदी सरकारसुद्धा यंदाच्या वर्षी कांद्याची जी खरेदी आहे ती 3 लाख मेट्रिक टनच्या ऐवजी 6 लाख मेट्रिक टनपर्यंत करणार आहेत आणि याचाही इम्पॅक्ट आपल्याला 31 जुलैपर्यंत होताना दिसेल. म्हणजे या दोन्ही गोष्टी आपल्याला सेटल होताना दिसतील 31 जुलैपर्यंत. आणि याच्यानंतर 1 ऑगस्टपासून देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याच्या बाजारभावामध्ये तेजी येण्यासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण होईल आणि मागणी पुरवठ्यातील जो गॅप आहे तो 1 ऑगस्ट नंतर कांद्याच्या बाजारभावाला 100% सुरुवातीला 3000 पार आणि सप्टेंबरच्या अखेरीपर्यंत 5000पर्यंत या ठिकाणी घेऊन जाताना दिसेल. अशा परिस्थितीमध्ये मग कांदा विक्रीचा निर्णय घेत असाल, लक्षात घ्या, ऑगस्टच्या 1 तारखेनंतर जेव्हा कांदा बाजारभाव 3000 पार जातील तर त्याच्यानंतर प्रत्येक तेजीवरती टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करा, ज्याच्यामुळे आपल्यासारख्या सामान्य शेतकरी मित्रांचा होईल तो खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचे बाजारभाव कसे राहतील याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आपणास आवडला त्याच्यामुळे लाईक करा, जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो इथं सतत. तर शेतकरी मित्रांनो, आता आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड अशाच पद्धतीनं आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्रच्या माध्यमातून नवनवीन व्हिडिओ घेऊन येत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो माझून खूप खूप आभार.